राजकीय वक्तव्यांमुळे अनेकदा समाजाचे वातावरण ढवळून निघताना पाहायला मिळते. काही तासांपूर्वी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी माध्यमांशी बोलताना अजितदादा साधे पोल्ट्री फार्मवाले नेते आहेत, त्यांनी ओबीसीचा निधी अडवून ठेवलाय अशी टीका केली होती. तसेच अमोल मिटकरी हे फडतूस असल्याचं म्हटलं होतं आणि यामुळेच वादाची ठिणगी पडली होती. या टीकेला प्रत्युत्तर देताना अमोल मिटकरी यांनी अजितदादांवर बोलण्याची लक्ष्मण हाकेची लायकी नाही, त्याला जास्त भाव देण्याची गरज नाही, maratha obc vad निर्माण करण्यामध्ये हाके तुझाही खारीचा वाटा आहे असंही त्यांनी म्हटलं होतं. दोघांनी टीका टिप्पणी केली खरी, पण यामुळे आता राजकीय युद्ध पेटल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून खालच्या पातळीवर जाऊन अजित पवारांवर टीका केल्यामुळे लक्ष्मण हाकेंची अडचण वाढणार असल्याचं बोललं जात आहे. पण हे सगळं प्रकरण सुरू कसं झालं? हाकेंनी अजितदादांवर अशी काय टीका केली की ज्यामुळे त्यांची अडचण वाढणार असल्याचं बोललं जातंय, आणि अमोल मिटकरी काय बोलले ज्यामुळे हाकेंनी टीकेची पातळी सोडली? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. अजित पवार गेल्या वीस वर्षापासून अर्थ खात्याला चिटकून बसलेत. त्यांनी काय अर्थ खात्यावर पीएचडी केली का? ते साधे कोंबडीच्या पोल्ट्री फार्मवाले आहेत अशी टिप्पणी लक्ष्मण हाके यांनी केली होती. अजितदादांनी भटके विमुक्त आणि मागास महामंडळाला पन्नास पैसे निधी सुद्धा दिला नाही असंही हाके म्हणाले होते. पण या वादाची सुरुवात कशी झाली? या वादाची सुरुवात झाली ती लक्ष्मण हाके यांच्या नवीन गाडीपासून. ओबीसी नेत्यांनी आणि लोकांनी वर्गणी करून लक्ष्मण हाकेंना फॉर्च्युनर गाडी भेट दिली आहे. यावरून हाकेंवर टीका होत आहे. यावर बोलताना हाके म्हणाले की गाडी हे माझे साधन आहे, साध्य नाही. कुणाला काय टीका करायची ती करू द्या. अमोल मिटकरीला बाजारू विचारवंत म्हणतात. मिटकरी अजितदादांच्या घरी झाडू मारतात, त्याबद्दल त्यांना आमदारकी मिळाली आहे. आम्ही जर मिटकरीच्या भाषेत त्याला उत्तर द्यायला लागलो तर मिटकरीच काय अजितदादांच्या अंगावर देखील कपडे राहणार नाहीत अशी जहरी टीका हाकेंनी केली होती. मिटकरी, तू विधान परिषदेचा सदस्य आहेत, तू कधीतरी ओबीसी प्रश्नांवर बोललास का? अजितदादांनी ओबीसीसाठी एखादं तरी वसतिगृह दिलंय का? असा प्रश्न लक्ष्मण हाकेंनी उपस्थित केला. अमोल मिटकरीने अवकातीत राहावे, तसेच त्यांनी वरिष्ठ सभागृहाचा सदस्य असल्यासारखं बोलत जावं असा सल्लाही त्यांनी दिला आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाला हजारो कोटी रुपयांचा निधी दिला जातो, पण ओबीसींच्या महामंडळाला पाच कोटीही निधी अजित पवार देऊ शकत नाहीत का, असा प्रश्न हाके यांनी विचारला आहे. अजित पवार पोल्ट्री फार्म चालवणारा माणूस आहे, काकांच्या जीवांवर पुढे आला आहे असंही हाकेंनी म्हटलंय. महाराष्ट्राला विरोधक उरला नाही, काँग्रेसमधली माणसं भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. शरद पवार, रोहित पवार, सुप्रिया सुळे हे सगळे भाजपमध्ये सामील झाले आहेत असंही हाके म्हणाले आहेत. तसेच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून खूप अपेक्षा असल्याचं बोलून दाखवलं आहे.
पण नेमकं अमोल मिटकरी काय म्हणाले होते ते पाहूया. लक्ष्मण हाकेंच्या आतापर्यंत लढलेल्या निवडणुकांमध्ये त्यांना किती मतं मिळाली हे त्यांनीच पाहावं. तुझ्याजवळ असलेली गाडी तू स्वतः घेतलीस की जनतेने दिली हे जनतेला खरं सांग. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत तुला फक्त पाचशे सत्तावन्न मते मिळाली होती, अशा शब्दांमध्ये आमदार अमोल मिटकरी यांनी टीका केली. लक्ष्मण हाकेने अजितदादांवर बोलताना आपली लायकी बघावी, आपली अवकात बघावी, त्याला जास्त भाव द्यायची गरज नाही. तसेच हाकेंनी स्वतः ओबीसी नेता असल्याचं घोषित केलंय, पण त्याने ओबीसी साठी काय काम केलंय ज्यामुळे तो नेता झालाय, असा संतप्त सवाल अमोल मिटकरी यांनी उपस्थित केला आहे. maratha obc vad निर्माण करण्यात लक्ष्मण हाकेचा खारीचा वाटा आहे. तू ओबीसी साठी काय केलं ते जनतेला सांग, असा सवालही मिटकरी यांनी विचारला आहे. लक्ष्मण हाके भुंकत राहिला तर मी त्याच्या विरोधात बोलेल, मी त्याच्या अंगावर अंतर्वस्त्रही शिल्लक ठेवणार नाही. तुला तुझ्या अवकातीत येऊनच उत्तर द्यावं लागेल. व्हावे अधमासी आदम असे संतांनी सांगितलेलं आहे, असंही आमदार अमोल मिटकरी म्हणाले. आता दोघांची एकमेकांवर टीका टिप्पणी झाली, कुणाला किती मते मिळाली, कुणी कुणासाठी काय काम केलं असे प्रश्न विचारून झाले. पण हाकेंनी अजितदादांवर त्यांच्या संपत्ती आणि कुटुंबाबद्दल बोलत खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहेत. अजितदादांनी हाकेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं नसलं तरीही हा वाद अजून थंडावलेला नाही. असो, या वादाचा शेवट काय असेल हे येणाऱ्या काळातच समजेल. पण ज्या पद्धतीने दोघेही खालच्या पातळीवर जाऊन टीका करत आहेत ती नक्कीच चांगली नाही. असो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.